हे पूर्ण झालेलं आहे. आता पूर्ण झाला ना आपलं मटण? किती किलो मटण तो आपल्याला उचलणार नाही त्यासाठी. तुम्हाला किती?
तीन चार पिढ्या गेल्या.
चार पिढ्या गेल्या म्हणजे चारशे वर्ष तरी झाले असतील.
हा हो.
ते जाते.
पहिल्यांदा महामारी यायची,
हा
महामारी यावाची.
हा. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला alibagchakoli हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की आज कशावर व्हिडिओ होणार आहे. आज आहे ती म्हणजे आमच्या गावची जत्रा, बल याला ज्याला आम्ही म्हणतो.
बरोबर आहे.
तर आप्पा मला सांगा, जे आज बल आहे तर आज कशा प्रकारे आपली बल होणार आहे?
आता बळीचा जो महत्वाचा बघा, म्हणजे चुकत असेल तर तुम्ही पण ते हे करा की जी आपली ग्रामदैवत आहेत, बळीचा मुख्य उद्देश जो आहे, जी आपली ग्रामदैवत आहेत, वेशीवरचे देव जे आहेत आपले आपले गावातली मर्यापासून जी सगळी दैवत आहेत, तर त्यांचं स्मरण करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हा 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 मरे आहे. हा
कारण ह्याच्यानंतर भात म्हणजे आवटणीची घात चालू होणार, सगळं होणार, माणसं त्याच्यामध्ये बिझी राहणार. तर ह्या सर्व देवतांना आपण शांत केलं तर आपल्या गावावरती कुठलंही संकट येणार नाही.
संकट. हा
हा पूर्व परंपरा गेल्या अनेक वर्ष आपल्या गावाल्यांचा हा समज आहे आणि त्या श्रद्धा आहे ती.
हा
त्या श्रद्धेमुळे आज मुंबईपासून कुठे देशाच्या कानाकोपऱ्यात गेलेला माणूस पण आज इथे येतोय.
आज येतो.
मटण घरी मिळत नाही अशातला भाग नाही आहे.
हा
हा मटण नाही आहे तर हा प्रसाद आहे असं मी म्हणेन, समजलं ना.
प्रसाद. हा
तर त्याच्यामुळे कृतज्ञता पहिली पाहिजे. काय गावाच्या वेशीवरती दगडाचा देव आहे, पण ती कृतज्ञता आहे ना, त्याच्या पुढे नमतो ना आपण.
हा हा
हा, तर तो आपला पाठीराखा आहे. जसा मोठा देव आहे, जसा मोठा देव आहे तसे आपले बैरी देव आहेत, सगळे आपली ग्रामदैवत आहेत.
हा.
शंकर, गणपती, राम हे सगळे आहेतच, पण ही आपली ग्रामदैवत आहेत, बरोबर आहे ना.
तर
ग्रामदैवतांना आनंदी ठेवायचं आणि त्यांचा
आप्पा आज आपल्याला मटण किती शिजणार आहे आपल्या गावात, पूर्ण अख्ख्या गावात?
सांगा आता तुमचा अंदाज. आता आपल्या इथे जवळजवळ सव्वाशे दीडशे किलो झाला, म्हणजे जवळजवळ हजार किलो मटण शिजेल आज.
हजार किलो ना? तर मित्रांनो हजार किलो आज आमची जी जत्रा आहे त्याला जवळपास हजार किलो मटण शिजणार आहे. तर तर आप्पा मला असं वाटतं तुम्ही म्हणजे जी माहिती दिली ती लोकांपर्यंत चांगली पोहोचेल आणि आपण व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हा तुम्हाला समजेल की कशी आमची जत्रा, गाव जत्रा होणार आहे, बल कशी होणार आहे.
रे भाऊ या इकडे
तर मित्रांनो चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग माझ्यासोबत आता गावात जेवढे जे मटण आहेत आणि मरीआईमध्ये मरीआई देवीची कशी आपली पडी निघते आणि ती आपल्या समुद्रावर कशी हे केले, खाडीवर हे केली जाते, ते आज दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
धरमतीच्या खाडीवर.
तर व्हिडिओ स्किप न करता पहा. कुठं तुम्ही इकडं लसूण, इकडं आला आणि इकडं एकशे दहा किलो मटण पेटवलाय तुम्ही चुला, तर ठेवलाय टोप. मटण झण झणझण अशी recipe बनणार जब्बर. आज जिथं बघू तिथं नुसता मटण. खास मुंबईवरून मटण खा खायला खास आलेले आहेत. छोटं का काय बोलशील आज बलीबद्दल? हा मटण काय <laughs> आपलं तिकडं असेल ना त्या साईडला? किती किलो आहे? नाईन्टी फाय, पंच्याण्णव किलो. इकडे एकशे दहा आहे, तिकडं काहीतरी एकशे पाच किलो आहे आणि तिकडं शंभर किलो आहे. म्हणजे जवळपास आज नाही बोलला तरी एक हजार किलो मटण शिजेल गावात, अख्ख्या गावात शंभर टक्के ना. चाललंय तेल त्याच्यात. काका आपले शंभर किलो मटणाला किती किलो तेल लागेल?
हो, एक डबा
एक डबा म्हणजे किती? सोळा किलो, पंधरा किलो.
पंधरा किलो, चौदा ते पंधराचाच येते, चौदा ते पंधराचाच येते डबा.
हा
वजनावर असलं तर.
पंधरा किलोचा एक डबा.
लसूण टाकतोय.
लसूण ना,
हां,
किती किलो लसूण आहे?
लसूण पाच किलो.
पाच किलो आहे ना.
हां हां, राई शंभर.
हे काय चाललंय समोर? राई म्हणजे एकशे दहा किलो मटणाला पाच किलो लसूण.
हां, राई शंभर.
म्हणजे हा सर्व हिशोबानेच आपण घेत असतो ना.
हो हो, हिसाबात.
तरी पण काय काय लागणार आहे असा? पहिला तेल.
राई नं हां, पहिला तेल टाकलेलं आहे.
हा
तेल नंतर आपण राई एक शंभर ग्रॅम,
हा
लसूण वापरलेला आहे पाच किलो.
हा
आता अख्खा गरम मसाला पूर्ण आपल्या चवीनुसार.
अख्खा गरम मसाला झालाय. बिना कांद्याचा यूज करता आपल्या आगरी कोली पद्धतीने झणझणीत असं मटण होणार आहे. काला सुका
हां, तेजपत्ता, त्याच्यानंतर तेजपत्ता.
तेजपत्ता.
असा उकल आलेला आहे बघा फोडणीचा कडा. एक परात मोठा आहे, त्याच्यात एकशे दहा किलो मटण आहे. तो आपल्याला उचलणार नाही, त्यासाठी दुसरा परात
कांदा जरा लाल लाल जरा लसूण. हां, तिथून
आला मिक्स करून घेतलेला आहे बघा.
हा भाऊ टाकला तरी चालेल, तिथे ठेवलाय मागच्याला, त्याच्यात टाक, त्याच्यात त्याच्यात.
आलाय मटण,
आता मटण फोडणीला टाकत आहोत. आता हिंग, आता हिंग टाकत आहोत.
हिंग
खाऊ का विटावर धरा, विटावर धरा.
मटण चाललाय एकशे दहा किलो टाकलेला आहे. तीन जण घाटी मारतात छोटं घाटी. घाटी मारण्याची पद्धत बघा. जे का आपला लसूण वगैरे आहे तो व्यवस्थित लागण्यासाठी घाटी तिघांना मारायला लागते. मटण जास्त आहे त्यामुळे तिघांना मारायला लागते घाटी. तर बाबा मला सांगा किती तासात शिजेल मटण?
दोन तासात.
दोन तासात ना? हम्म वाजले पस्तीस झाले, चार पस्तीस, साडेसहा वाजेपर्यंत मटण शिजेल. तर आता फोडणी दिली जाईल. पाण्याचा यूज नाही करणार. पाणी आता टाकायचं नाही ना बाबा? पाणी नाही ना टाकायचं,
नाही, पाणी नाही, वाफेवर.
वाफेवर शिजवायचं. तर चला आता जाऊया मंदिरात. तिथे मंदिरात मान द्यायचा कार्यक्रम चालू आहे, तर आता जाऊया मंदिरात, नंतर भेटू, तिकडे येऊ.
तर मित्रांनो, आता चाललोय एक मरीआईच्या मंदिरात, तिथे मानाचा कार्यक्रम आहे, द्यायला चाललोय. तर तिथे मजा करू आपण, <laughs> बघायला भेटणार आहे.
खूप मजा येणार आहे. बोकड कसं कापतात ना ते तिथं बघायला भेट.
अंगात कसे खेळतात ते पण बघायला भेटणार आहे. तर हां, गावभर फिरायचा ते पण आपण करूया.
अंगाची पाठी घेऊन गावभर फिरायचा.
आज फुल पब्लिक. हो, <laughs> शंभर टक्के मटणासाठी माणूस हौशीन येतोय, म्हणजे हां, मुंबई येते अख्खे गावात आजच्या दिवशी, कारण मटणाला टेस्टच तेवढी असते.
मुंबई येते अख्खी मुंबई.
तर तुम्हाला recipe बघायला भेटेल आणि आज हजार किलो मटण गावात शिजणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. चला मित्रांनो, मरीआईच्या मंदिरात आलेलो आहे. इथूनही आपली पाठ जाते ती म्हणजे आपल्या खाडीत, म्हणजे बोकडाचा मान दिला जातो. तर बघा कशा प्रकारे दिला जातो ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तर मित्रांनो, बाबा आहेत. बाबा, नक्की हा बलीचा प्रकार काय आहे?
बळीचा प्रकार मरीदेवी पहिलेपासून वार वाढल्यापासून मानलेली आहे.
हा
तर तिला बकरीचा मान दिला बगर ती शांत होत नाही गावठी.
हा
मग मोठ्या देवाला बोकड आणि मग मरीदेवीला ब ब- बकरी, बैरीला बोकड आणि अठरा अठरा कोंबड्या.
हा हा अठरा कोंबड्या.
हा, अठरा कोंबड्या जे बाहेर जे जेवढे देव आहेत तेवढ्या तेवढे लोक म्हणजे या मान देवाला अठरा क- प- म्हणजे कोंबडी लागतात.
हा, पण आपण जी ही पडी देतो ती कुठे नेली जाते?
हा, समुद्रात.
समुद्रात सोडली जाते का?
हा, त्याच्यावर पाच प्रकारचे फळं, गाठी बांगडी, चोळी पातळ, वेणी, कापूर, धूप, ऊद, उदबत्ती हे या करून त्याच्यावर बकरीची मुंडी ती घेऊन समुद्रात सोडली.
हा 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 ही कशासाठी आपली म्हणजे जो मान दिला गाव शांत होण्यासाठी.
गाव शांत होण्यासाठी,
हा, वाढवण्यापासून.
वार वाढल्यापासून, कारण पहिलेपासून
तरी पण बाबा ह्या आपण जी हे करतो म्हणजे ही पडी दिली जाते, ही कधीपासून दिली जाते?
पै या गावात पहिल्यांदा महामारी यायची,
हा हा
महामारी यावाची, त्या रोगराई त्याच्यात माणसं मेली जात.
हा रोगराई. हा,
म्हणजे प्र- घ- घरात काही केलेला माणसं पुराला या नव्हती, एवढी रो रोगराई यायची. तो ती गा गावाने ती मरीदेवी मानली आणि मरीदेवीला मान द्यायला लागल्यापासून हे गाव शांत झालं.
रोगराई कमी झाली.
हा, रो- रोगराई कमी झाली.
आपण बाबा
ती पण म्हणजे पावसाच्या याच्यात जास्त यायची.
बाबा आपण आता आतापर्यंत किती वर्ष झाले आपण हा मान देतो बलीचा प्रकार म्हणजे बल करतो?
म्हणून यावेळेस
किती?
तीन चार पिढ्या गेल्या.
चार पिढ्या गेल्या म्हणजे चारशे वर्ष तरी झाले असतील.
हा हो.
तर बघू शकता आता थोड्याच वेळात विधी होणार आहे, तर ती कशी होते ती बघा. चला.
अगं विधीवर डोलना माझा तानी झाली बाला माझी विधीवर खेळती गो माझी. अगं चरणे आलती डोले. कोण जाणार आहे? काही बाहेर
मित्रांनो, आज गाव भरलेलंच आहे बघा. इकडं गाव भरलेलं आहे, इकडं मटण झालं. किती किलो आहे राजा? सत्त बस सत आला. इकडे पण मटणच आहे बघा. हा हिस्साची तयार झाले. हे बघा, डब्बा लावलं, डब्बा लावलं काय? किती किलो आहे? किती किलो आहे? किती किलो आहे? नाही नाही नाही, अडसष्ट किलो लावला डबल. अडसष्ट किलो आहे काय?
नाही नाही, आमचा जवळजवळ आ, स- जवळजवळ एकोणसत्तर किलो आहे.
जवळपास आपल्या गावात हजार किलो मटण शिजते आज, आजच्या मितीला
एक हजार किलो आमच्या गावात मटण शिजतो मस्तपैकी.
शिजतंय शंभर टक्के.
गाव जत्रा आहे आमची, शहापूरची मंडळी खूप खुश.
बघू शकता इकडे शिजलेलं आहे मटण. इकडं बघ, इकडे एक मान दिला जातो बहिरी देवाला. आता ही सगळी इकडे चालली पब्लिक. बहिरीदेव महाराज की जय. आता बहिरीचा मान दिला जाईल, मर्याईचा दिलेला आहे. मित्रांनो, इथे जवळपास तेरा कोंबड्यांचा मान आणि एक बोकडचा मान दिला जात आहे बहिरी देवाला. समोर बघू शकता सगळा गाव जमला इकडं. पिल्यांचा मान, पिल्या आणि बोकडांचा मान बहिरी देवासाठी. मान, बहिरीदेवाचा मान. पिले कापण्याचं काम चालू आहे. मानाचा बोकड केला.
हा बोल बोल. काय नाही.
किती?
इकडे बघा किती तास झाला, एक तास झाला काय?
सव्वा तास झाला.
सव्वा तास झाला मटण शिजून. किती किलो आहे आपला?
आणि हा हा जवळजवळ आपला पंच्याण्णव किलो आहे.
पंच्याण्णव किलो. तिकडे एकशे पंधरा किलो, तिकडं शंभर किलोच्या वरती आहे समथिंग.
आला का आपला खोबरा टाकला, आता मीठ टाकून मसाला टाकून उतरवून.
हां मटण शिजलाय बघा, चारे बाजूला नुसता मटणच चालू आहे गावाच्या भोवताली. तर बघू शकता. हिशे किती आहेत? हिशे किती आहेत? त्र्याहत्तर हिशे, पंच्याण्णव किलो मटण, एक नंबर.
पंच्याण्णव आणि पाच शंभर,
प्रत्येक थलाची वेगवेगळी माणसं.
शंभर शंभर हा शंभर किलो त्यांचं घेतलं आम्हा आहे का नाही?
शंभर किलो टोटल. तर आपण ओळख घेतला येणार शंभर टक्के. <laughs> आपण मान कसा दिला जातो ते पण बघितलं. आता इकडे आपण बघितलं एकशे पंधरा किलो सर्वात मला असं वाटतं जास्त यांचंच मटण असेल. मी पूर्ण सर्व इथे विचारला तर मटण सर्वात जास्त यांचंच आहे एकशे पंधरा किलो. तर म्हात्रे परिवार, पाटील आणि म्हात्रे परिवार, हम्म
मोकल म्हात्रे मोकल पाटील
पाटील भगत नाही, भगत परिवार त्या साईडला आहे, इकडे म्हात्रे आणि पाटील परिवार. तर काका मला सांगा, जवळपास आपण किती जण आहोत, म्हणजे थलकरी किती आहेत तुमचे? ठीक आहे,
एकशे नव्वद नव्वद नव्वद.
नव्वद थलकर आहे. नव्वद थलकरांना आता आपण बघितलं तर किती मटण एकशे पंधरा किलो आणला आणि त्याच्यात कोदान वगैरे वेगळा असेल. तर बाबा जरा माहिती सांगा.
हा, सांगू?
हा सांगा.
यो यो बैरीचा मान आहे,
हा
यो बैरीचा बोकड आहे.
हा हा
याला सहा सहा पिली लागतात, सहा नारळ लागतात, सहा सुपाऱ्या लागतात, सहा पानं लागतात.
हा हा
असा यो बैरीचा मान,
हा
असा यो गावकीचा मान आहे.
हा.
काय
तर ही प्रथा आपल्यापासून कधीपासून चालू आहे?
पहिल्यापासून, दोन चार पिढ्यापासून अगोदर.
म्हणजे तिथं मगाशी विचारलं मर्याईच्या मंदिरात तर ते सांगितले म्हणजे चार पिढ्या गेल्या, म्हणजे आपण मिनिमम पकडलं तर चारशे पि चारशे वर्ष झाले असतील की आपला ही प्रथा चालू आहे.
हा. हो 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 बरोबर आहे.
म्हणजे देवांना शांत करण्यासाठी किंवा गावाला गाव हा आपला शांत राहण्यासाठी गाव हा असं
हा, गाव शांत राहण्यासाठी, सगळ्यांना सुख समाधी राहू लागू यासाठी आपण मान देतो वर्षाचा.
मान देतं. तर बाबा धन्यवाद. सर्वात जास्त जो आपण पाटील आणि म्हात्रे परिवार आणि मोकल आणि मोकल हे तीन मिळून इथे जास्त हा थलकरी मंडळी याच थलात जास्त आहे, कारण इथेच मटण जास्त शिजला जातो. एकशे पंधरा किलो जवळपास गावात हा हजार किलो मटण शिजतोय आजच्या मितीला. आणि ही गाव जत्रा आमची आणि ही सर्व आमची वरिष्ठ मंडळी आणि इथे सर्व आलेली आपली मुंबईची मंडळी, हा मटण काय सध्या कोणीच सोडत नाही. तर हे इथलं वैशिष्ट्य आहे, कारण मटणाला ही चव असते ती उत्कृष्ट आणि स्वादिष्ट. तर मटणाबद्दल बाबा काय सांगू शकता तुम्ही?
मटणाबद्दल काय, मटण अं, बनवला की त्याच्यात अं, खोबरा लागते, तेल लागते, लसूण लागते, काय मिरची पावडर, आळा.
हा. आपण अदरवाईज बघितला म्हणजे जो आपला गाव आहे, गावाच्या दुसऱ्या बाजूच्याच गावात आपण कांद्यावर मटण शिजवतो आणि इथं आपलं आपलं वैशिष्ट्य आहे की इथं लसणावर शिजवतो.
हा. लसणावर. इथं इथं लसणावर.
ही वैशिष्ट्य आहे.
हा इत-
या वैशिष्ट्यासाठी लोक ही मुंबईवरनं दूर दूरवरनं ही मटण खायला येत असतात. तर हे मोठं वैशिष्ट्य आहे. एक दिवशी कधीतरी खाऊन बघा आमच्या इथलं मटण आणि नंतर बोला. धन्यवाद बाबा, चांगली माहिती दिल्याबद्दल. चला पब्लिक भूक केलेला आहे मटणाच्या. आणि इकडं आमचा मटण आणि स्वतः तात्या शिजलाय का तात्या? हे पूर्ण झालेलं आहे. तात्या पूर्ण झाला ना आपलं मटण? आपला किती शंभर किलो आहे ना? एकशे सहा किलो. त्या तिकडे शिजलेला आहे, तिकडे वाटप चालू आहे, इकडे खोबरा मारलेला आहे आणि इकडे आणखीन शिजायचा बाकी आहे. हा आपला शिजलेला आहे बहुतेक, म्हणजे थोड्या वेळात वाटप चालू होईल. पूर्ण आपल्या आगरी आणि कोली पद्धतीने मसालाचा यूज न करता नुसती मिरच्यांची पूड आणि बिना कांद्याचा लसणावर केलेला मटण झणझणीत असा बघू शकता तुम्ही. स्वतः तात्या. तात्या किती वेळ गेला शिजवायला? दोन तास गेले बघा. तिचा गरम मसाला बघू शकता तुम्ही,
कोथिंबीर टाकायची आहे.
कोथिंबीर टाकायची. वास असा सुटलाय ना आता, असं वाटतं जेवावं, भारी असा झालेला आहे झणझणीत. चालेल कोथिंबीर कडक. आज गावामध्ये जल्लोष आहे, गाव जत्रा. घेतली तात्यांची मुलाखत. हे श्रीयाल या. खास मुंबईवरून सगळं गाव भरलेला आहे. हा मटण काय सोडत नाही कोण. मला सांगा आपले इथे हिशे किती आहेत?
आणि जवळजवळ तेरा हिशे जादा इथे.
तेरा हिशे जादा आहेत.
हा,
तर कसा किती किलो मटण बसणार आहे प्रत्येकाला?
दीड किलो बसेल.
प्रत्येकाच्या हिशाला दीड किलो.
हा.
तर मटण तर चांगलाच झालेला आहे, आता चाकून बघितला, मटणाला काय तोड नाही.
हा.
तर चला आता बघू हिशे वाटप करताना दाखवू.
हो.
आलेत खास पॅटीस खावाला.
हा,
मटन खावायला आलास का पॅटीस खावायला आलास सांग मला.
मटण खायला पण भूक लागली आता.
हा बरोबर आहे. मटन शिजलाय का आपला?
हो, शिजलं मस्त.
खास मुंबई बहुतेक गावात मुंबईवरून आलेत. बुधवार अस- असल्या कारणाने थोडीशी माणसं कमी वाटतात, पण अं, आहेत भरपूर आहेत तरी पण माणसं. पूर्ण गाव हा दबदबलेला आहे नुसता मटणाचे हिस्से आणि मटण. तर भरपूर असे मटण आहे आणि जवळपास हजार किलो मटण गावामध्ये शिजते आज. काढलाय, तर बघूया कसं.
बरोबर लागलो, थंड झाल्यावर बरोबर लागलो.
एक नंबर झणझणीत असा. मितेश काय कसा
एक नंबर.
काय वाटतंय? तेच काय वाटतंय? झणझणीत, तोडच नाही तात्या, तोडच नाही. आपा काय कसा वाटतंय? तोडच नाही मटणाला. भावी मटण एक नंबर, पैसा वसूल. मित्रांनो, मटण वाटण्याचं काम चालू झालेलं आहे. अ, जवळपास सत्तर ऐंशी हिस्से आहेत आणि एकशे सहा किलो मटण आहे. तर आमच्या थालाचा मटणची सुरुवात केलेली आहे. बघू शकता, एके हिस्साला जवळपास एक किलो चारशे ग्राम आलेला आहे प्रत्येकाला.
ए बलवी बघ बरोबर. मी का होतं सगळं मिक्सिंग करा ना, तो तेल बिल सगळं एक साईडला तेल आलंय.
काय ब-